आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विशेष सभा संपन्न. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले होते विशेष सभेचे आयोजन. आगामी सण उत्सवाच्या काळात येणारे सर्व सण सर्व धर्मीयांनी उत्साहात आणि शांततेत साजरे करावेत. सदर काळात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी केले. जिल्ह्यामध्ये आगामी काळात साजरे करण्यात येणाऱ्या सण उत्सवांच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्या संकल्पनेतून आज पंधरा जानेवारीला बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी येथे विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत उपस्थितांना मार्गदर्शन करताना श्री कडासने यांनी हे आवाहन केले. तसेच त्यांनी उपस्थितांना मकर संक्रांत सणाच्या शुभेच्छा देऊन समाजा समाजात प्रेमरूपी गोडवा कसा निरंतर टिकून राहील याकरिता सर्व शांतताप्रेमी नागरिकांनी झटले पाहिजे असे विचार व्यक्त केले. सदर विशेष सभेमध्ये अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, बाबूराव महामुनी यांनीही याप्रसंगी आपले विचार व्यक्त केले. या विशेष सभेला उपस्थित मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना मकर संक्रांत आणि आगामी सण उत्सवांकरिता शुभेच्छा दिल्यात. या बैठकीला स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी अशोक लांडे तसेच जिल्ह्यातील बहुसंख्य ठाणेदार उपस्थित होते.